पनवेलमधील करंजाडे येथे एका रिक्षा चालकाने निर्जनस्थळी रिक्षा बंद पडल्याचं सांगून रिक्षातील महिला प्रवाशाला चाकूचा धाक दाखवला. त्यानंतर चाकूने गंभीर वार करून तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुटून आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. या प्रकरणी महिला प्रवाशाने पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंद करून तपास सुरू केला. कोणताही प्रत्यक्षदर्शी नसल्याने गुन्ह्याचा उलगडा करणं पोलिसांसाठी आव्हानात्मक होतं. दरम्यान रिक्षाच्या क्रमांकातील केवळ 4 हा क्रमांक पोलिसांना समजला आणि त्या आधारे परिसरातील सर्व रिक्षांची तपासणी करण्यात आली. अखेर आरोपी अक्षय बागडे याला अटक करण्यात आली. आरोपीवर मोठ्या प्रमाणात कर्ज होते. कर्जाची परतफेड करण्यासाठीच गुन्हेगारी मार्ग अवलंबल्याची कबुली त्याने दिली आहे. पोलिसांनी संबंधित रिक्षा आणि चोरी केलेले दागिने जप्त केले असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक 11 तारखेला संगीता भोईर नावाच्या गृहिणी ज्या पनवेलमध्ये राहतात, ह्या ऑटो रिक्षाने त्यांच्या राहते घरी निघाल्या होत्या. तेव्हा ऑटो रिक्षा चालकाने एका निर्जन ठिकाणी नाल्याच्या वर ऑटो रिक्षा बंद पडली हे कारण सांगून ऑटो रिक्षा थांबवली आणि मग तिच्यावर चाकूने वार केले, प्राणघातक हल्ला केला. त्या महिलेला तिथंच तसं सोडून ऑटो घेऊन फरार झाला होता. या अनुषंगाने पनवेल शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला जबरी चोरीचा. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून ACP Panvel Dhole यांच्या सुपरविजन खाली आपण 4 पथकं तयार केली होती. CP सरांच्या आदेशाने क्राईम ब्रँचने सुद्धा पॅरलल इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं होतं. यामध्ये चॅलेंज असा होता की ऑटो रिक्षाचा क्रमांक आपल्याला माहीत नव्हता. तांत्रिक तपास केला, फुटेज तपासले तरी क्लू लागत नव्हता. मग त्या घटनेच्या वेळी कोणी ही घटना पाहिली का, उपस्थित होतं का, या अनुषंगाने आमच्या पथकांनी तपास सुरू केला. मग प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न केले होते. मग त्यापैकी एका साक्षीदाराने ऑटो रिक्षाचे शेवटचे 4 आकडे नंबरमधले पाहिले होते. त्यांना सिरीज किंवा कोड माहीत नव्हता. त्या दरम्यान MH 04 LX 4619 ह्या ऑटो रिक्षा चालकाला इंट्रोगेशन केलं असता त्यांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून आपण आतापर्यंत जे मणिमंगळसूत्र त्यांनी जबरी चोरी केलं होतं ते आणि ही गुन्ह्यातली ऑटो रिक्षा जप्त केलेली आहे. याचा तपास सिनियर पी ठाकरे करत आहेत. आज PCR साठी त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेला हत्यार आपण जप्त करणं बाकी आहे, ते करणार आहोत. आरोपीकडे आपण प्राथमिक जो तपास झाला आहे त्यांनी सांगितलं की त्यांनी होम लोन, त्याचप्रमाणे पर्सनल लोन आणि गाडीसाठी पण लोन काढलेलं होतं, त्याचे हप्ते फेडण्यासाठी पैसे नव्हते आणि त्याच उद्देशाने त्यांनी हा प्रकार केल्याचं तो सांगतो. अधिक तपास पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्यावर त्याच्याकडे करण्यात येईल. आरोपी लपून बसलेला नव्हता, परंतु आरोपी निष्पन्न नव्हता, ऑटो रिक्षा निष्पन्न नव्हती, त्यामुळे हे जास्त आव्हानात्मक होतं आणि मग इंट्रोगेशन केल्यावर त्यांनी हे कबूल केलं. हा, बरोबर आहे. परंतु आता पनवेल महानगरपालिकेतर्फे एक प्रोजेक्ट करण्यात येणार आहे CCTVचा, त्याचं टेंडर झालेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की हे लवकरच ते काम पूर्ण होईल आणि त्याचा निश्चितच मग पुढील डिटेक्शनसाठी म्हणा, प्रिव्हेन्शनसाठी आपल्याला फायदा होईल. आता आतापर्यंत तर त्यानं जे सांगितलं, त्याने सांगितलं की जे काही मला हीट ऑफ the मोमेंटमध्ये केलं ते की मी केलं आणि हा पहिलाच प्रकार आहे जो त्याने केलेला आहे. आता या गोष्टी आम्ही व्हेरीफाय करत आहोत. गुन्हे अभिलेख तपासणे, अजून काही त्यांनी असे प्रकार केलेत का याबाबतचा तपास आपण करत आहोत.